जनसुराज्य शक्ती पक्ष सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढविणार आहे, अशी माहिती पक्षाच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. जनसुराज्य शक्ती पक्ष सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढविणार आहे, अशी माहिती पक्षाचे राज्य संपर्क प्रमुख रवींद्र कोरे आणि शहराध्यक्ष विरेश सक्करगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर आमदार विनय कोरे आणि प्रदेशाध्यक्ष सुमित कदम यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यातील या निवडणुका स्वबळावर लढविण्यात येणार आहेत. या निवडणुकीत ग्रामीण भागातील बेरोजगारी, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, महिला सबलीकरण या विषयांकडे लक्ष वेधण्यात येणार आहे. विविध प्रश्नांकडे सत्ताधारी पक्षांकडून दुर्लक्ष झाले आहे, असा आरोपही यावेळी करण्यात आला. मिरज येथे झालेल्या पक्षाच्या बैठकीत निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली आहे. या अनुषंगाने नियोजन करण्यात येत आहे. पक्षाकडून मोर्चे बांधणीही करण्यात येत आहे, असे शहराध्यक्ष विरेश सक्करगी यांनी सांगितले.
संकल्प, संस्कार आणि सिद्धी या त्रिसूत्रीला धरून वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे यावर्षी आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पूर्ण ताकदीनिशी पक्ष लढवणार आहे आणि या संदर्भात जे निर्देश होत आहेत, आदेश सूचना होत आहेत, त्याचं आम्ही पालन करीत आहोत. पूर्वीचा अनुभव लक्षात घेऊन आम्ही जुने जाणकार मंडळींना घेऊन प्रत्येक ठिकाणी उतरणार आहोत आणि एक सोलापूरचा चेहरा मोहरा बदलण्याकामी वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन बेरोजगारीसाठी असेल, महिलांचं सबलीकरण असेल, कारखानदारीच्या माध्यमातून, विवेक उद्योगाच्या माध्यमातून असेल, युवकांना इथे रोजगार देण्याच्या कामी आम्ही आणि आमचे वरिष्ठ निश्चितच या कामी मदत करू.
या पत्रकार परिषदेस ॲडव्होकेट अनिल जाधव, प्राध्यापक शिवानंद घोंगडे, किरण देडे, सोनाली कोल्हापुरे, कावेरी भोसले आदी उपस्थित होते.